नमस्कार, मी साक्षी, Chavishta Swayampak Shaala या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्यावरचं चिकन कसं करायचं याची रेसिपी. कांद्यावरचं चिकन करण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. मी घेतलेलं आहे 1.5 किलो चिकन, धना पावडर आहे, मटन मसाला आहे, तंदुरी मसाला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हळद आहे आणि गरजेनुसार आपल्याला मीठ लागणार आहे आणि दही. धना पावडर घेतलेली आहे मी 1 वाटी, ती टाकून घेऊया चिकनमध्ये. नंतर आहे मटन मसाला आहे, हा आहे तंदुरी मसाला, मिरची पावडर मी अर्धी आत्ता घेणार आहे, अर्धी नंतर चिकन फोडणीला घातल्यावर टाकणार आहे. हळद, मीठ मॅरिनेशनमध्ये थोडंसंच टाकणार आहे, नंतर मी फोडणीला घातल्यावर पण टाकणार आहे. आणि हे दही आहे, 1 किलो दही आहे, हे संपूर्ण लागणार आहे याच्यामध्ये, कारण ह्या मॅरिनेशनवरच जी ग्रेव्ही होणार आहे ती या दह्यामुळे आणि या मॅरिनेशनमुळे, बाकी याच्यामध्ये फक्त कांदा येणार आहे, बाकी काहीच नाही. त्यामुळे हे दही पूर्ण लागणार आहे. दही पूर्ण घालून घेते मी. मॅरिनेशन आपलं झालेलं आहे, सगळं दही याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. फक्त तो बाउल मी चेंज केला, त्याच्यामध्ये पुरत नव्हतं, जास्त होत होतं म्हणून हा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आपलं मॅरिनेशन झालं आहे. आता हे आपण 1 तास मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेशन करून 1 तास झालेला आहे. आता आपण चिकन फोडणीला घालून घेऊ. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस पेटवून घेते.
आता तेल घालून घेऊया. 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्यात कांदा घालून घेते आहे. 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले. कांदा याच्यामध्ये जास्त घालणार आहोत कारण कांदा आणि दह्याचीच ग्रेव्ही याची आहे या चिकनला, त्याच्यामुळे 4 मोठ्या आकाराचे कांदे मी घेतले. कांदा परतून घेऊ तेलात. कांदा परतून झालेला आहे, कांदा लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यात बाकीचे पदार्थ घालून घेणार आहोत. आधी पहिल्यांदा आपण हे हिरवं वाटप आहे, याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि आलं लसूण हे मी घेतलेलं आहे आणि बारीक वाटलेलं आहे. ते आता मी याच्यात टाकते. ते चांगलं परतून घेणार आहे कांद्यावर हिरवं वाटप. आता हिरवं वाटप आणि कांदा चांगला परतून झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे मिरची पावडर टाकणार आहे यात. आपण मॅरिनेशनमध्ये पण यातली अर्धी मिरची पावडर घेतली होती चिकन मॅरिनेशन करते वेळी, आणि आता उरलेली याच्यामध्ये मी टाकली आहे फोडणीमध्ये. ती पण चांगली परतून घेते मी मिरची पावडरसुद्धा. गॅस मी बारीक केलेली आहे गॅसची फ्लेम, कारण मसाला करपू नये म्हणून. आता यात मी मॅरिनेटेड केलेलं चिकन सोडणार आहे. चांगलं परतून घेते. चिकन टाकून झालेलं आहे कढईमध्ये. आता मी चांगलं ते परतून घेते, सगळं मिक्स करून घेऊया छान. यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त मॅरिनेशन केलेलं होतं ज्या भांड्यामध्ये त्याच्यामध्ये ते मॅरिनेशन केलेलं राहिलेलं थोडंसं, तेवढं हे करून घेण्यासाठी मी पाणी टाकलेलं, एकदम जरासंच 2-4 चमचे बस एवढंच मी पाणी टाकलं आहे. आणि ही ग्रेव्ही फक्त दह्याची आणि कांद्याची आहे आणि त्याच्यावरच आपल्याला हे शिजवायचं आहे चिकन.
पाण्याचा बिलकुल वापर न करता आपण वाफेवर शिजवणार आहोत. आता शेवटचं फक्त मीठ टाकायचं राहिलं आहे बाकी, ते आपण टाकून घेऊया. आपण मॅरिनेशनमध्ये पण मीठ टाकलेलं, त्या यानेच मी आता मीठ टाकते. झालं. आता पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते मीठ टाकलेलं आणि याला झाकण लावून 15 ते 20 मिनटं आपण शिजवत ठेवायचं आहे बारीक गॅसवर. आता आपण चिकन बघूया किती झालंय, शिजलंय ते. वा, छान झालंय. त्याला बघू शकता तुम्ही, पाणी सुटलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे छान. त्याच्यामध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नव्हतं, पण दही आणि कांदा याचीच ग्रेव्ही झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. चिकन शिजलेलं आहे चांगलं. झालं आपलं कांदा व कांद्यावरचं चिकन तयार आहे. आपलं कांद्यावरचं चिकन रेडी आहे.